गुरु आणि शिष्य असे एकत्र चाललेले असतात. शिष्य आपल्या गुरूंना म्हणतो की गुरुजी, मला जीवनामध्ये खूप मोठं व्हायचं आहे, मला असं काहीतरी द्या की मी माझी परिस्थिती बदलू शकेल. आणि ते असे समुद्राच्या किनाऱ्यावरून चाललेले असतात. गुरुजी म्हणतात, हे बघ, मी या ठिकाणी तुला एक गोष्ट सांगतो, ती जर गोष्ट तू नीटपणे केली तर निश्चित तुझी प्रगती होईल. इथं नदीच्या किनाऱ्यावर जे काय दगडाचे गोटे पडलेले आहेत, या सर्व गोट्यांमध्ये एक दगड असा आहे की जो तू जर हातामध्ये तुझ्या आला आणि तो दगड तू लोखंडाला लावला की त्या लोखंडाचं सोनं होईल. मग तो विचारतो की गुरुजी, हे आता ओळखायचं कसं? हे बघ, दगड घ्यायचा, त्याला तपासायचा आणि टाकून द्यायचा. जो दगड तुला गरम लागेल तो दगड तू जवळ ठेवायचा आणि लोखंडाला त्याचा स्पर्श झाला की त्याचं सोनं होईल. त्याला आपण काय म्हणतो रे? काय म्हणतो?
परीस.
हा, तो त्या दगडाला काय म्हणतो आपण?
परीस. परीस म्हणतात.
लोखंडाचं सोनं करणारा दगड
परीस असतो.
त्याला काय म्हणतो आपण? त्याला परीस म्हणतात. परीस. ठरलं. गुरुने सांगितल्याप्रमाणे तो काय करायला लागला, एक दगड घ्यायचा, चेक करायचा, थंड लागला समुद्रामध्ये टाकून द्यायचा. दुसरा दगड घ्यायचा, थंड लागला टाकून द्यायचा. सातत्यानं तो हे काम करत राहिला. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 8 दिवस झाले, महिना झाला, त्याचे कौशल्य वाढलं त्याचं. घ्यायचा पटकन चेक करायचा, टाकायचा, घ्यायचा पटकन चेक करायचा, टाकायचा, कारण त्याला प्रगती करायची होती. आणि तो असं करत असताना जवळजवळ महिना होत येतो. रोज तो सातत्यानं तो असा घ्यायचा पटपट, कारण त्याला भरपूर दगड होते तिथं. आणि गुरुजींनी त्याला एकच सांगितलं होतं की जो दगड गरम लागेल तो बाजूला ठेवायचा, तो तुझ्या गरजेचा आहे, ते तुझ्या प्रगतीचा असणार आहे. पण ह्याचं एवढंच प्रॅक्टिस झालं होतं, एवढं स्पीड त्याला आलं होतं की तो काय करायचा, घ्यायचा, बघायचा, टाकून द्यायचा, घ्यायचा पटकन टाकून द्यायचा. आणि असं करता करता एक दिवशी काय झालं, त्याच्या हातामध्ये गरम खडा आला आणि तो सवयीप्रमाणे टाकून दिला. थोड्या वेळाने त्याच्या लक्षात आलं की माझ्या हातामध्ये गरम खडा आला होता आणि मी नेहमीप्रमाणे तो टाकून दिला, आता काय करायचंय? मग तो पुन्हा गुरुकडे जातो, म्हणतो गुरुजी असं असं झालं, माझ्या हातून चूक झाली. गुरुजी त्याला तेच म्हणतात, मी तुला शिकवताना काय सांगितलं की प्रत्येक गोष्ट ही सजगपणे करायची. आणि बऱ्याच वेळेला आपल्या ज्या सवयी असतात त्या सवयी आपल्याला खूप नडतात. आणि त्याने ती लागलेल्या सवयीप्रमाणे काय झालं, हातात आलेला गरम खडाही त्याने काय केलं, टाकून दिला.
गुरुजी सांगतात की संधी ही अशीच असते. माणसाच्या आयुष्यामध्ये येताना ती खूप छोटी असते, जाताना ती खूप मोठी वाटते. संधी तर निघून गेली होती, संधी त्याच्या हातात आली होती, परंतु त्याच्या त्या सवयीनं काय झालं की तो खडा त्यांनी टाकून दिला आणि त्याला मग त्याचा पश्चाताप भोगावा लागला. म्हणून विद्यार्थ्यांनी सुद्धा कायम सजग असलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की सगळे प्रश्न सोपे आहेत, सगळं सोपं आहे, मी वाचलंय, सगळं येतंय येत, आणि असं होतं की नेमकं काय होतं, एखादा सोपा प्रश्न आपल्या हातून निघून जातो आणि मग आपण बाहेर येतो आणि परत लक्षात येतो, अरे च्या, खूप सोपं माझं चुकलं. विशेषतः शिष्यवृत्तीच्या वगैरे परीक्षेमध्ये असा घटना घडतात.